आजचे दिवस खाऊन घेऊ आणि उद्यापासून डाएट करू, असं तर आता रोजचंच माझं सुरू आहे. आणि माझ्या बाबतीत असं नाही की छान छान पदार्थ समोर दिसले की मला खावेसे वाटतात. साधी भाजी चपाती जरी पुढे ठेवलेली असली ना तरी माझ्या तोंडाला पाणी सुटतं. आणि त्यात तर आज मी सँडविच बनवणार आहे. कांदा, टोमॅटो, काकडी सगळं काही बारीक चिरून घेतलं, पुदिन्याची चटणी बनवली, सगळी सँडविचची तयारी मी करून घेतली होती. आणि आमच्याकडे ना हवा तेव्हा पुदिना मिळत नाही, त्यामुळे पाण्यात मी अशा दोन काड्या घालून ठेवल्या होत्या. म्हटलं बघू उगवतायत की काय. सगळ्या ब्रेडला मी एकदमच तूप लावून घेते, कारण सँडविच बनवताना खूप जास्त घाई गडबड व्हायला नको. आणि असंही ना मी बटरचा वापर जास्त करत नाही, कारण घरीच तूप असतं तर मग वेगळा खर्च कशाला करत बसायचा. दोन ब्रेडला एका साईडने मी पुदिनाची चटणी लावून घेतली, बारीक चिरलेले कांदा टोमॅटो वगैरे घातलं, त्यावरती थोडंसं चाट मसाला स्प्रिंकल केला, भरपूर सारं मेयोनेज घातलं, चीज सुद्धा त्यावरती स्प्रेड केलं, आपलं सँडविच लॉक केलं आणि तव्यावरती सुद्धा मी तूपच घातलं. आणि आमच्याकडे ना ग्रिल केलेला किंवा टोस्टरमध्ये भाजलेलं सँडविच खायला नाही आवडत, तव्यावरचं सँडविच सगळ्यांना आवडतं, एकदम क्रिस्पी सँडविच बनतं. तुम्ही सँडविच कसं बनवता मला कमेंट करून नक्की सांगा. आता या सँडविचचा तुम्ही आवाज बघा. पिझ्झा कटरनेच मी सँडविच सुद्धा कट करते, त्यावरती थोडंसं टोमॅटो केचप घातलं आणि इतकं मस्त झालं होतं ना हे सँडविच, आत्ता सुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटले.